कोची टू दिल्ली जाणारे फ्लाईट यामध्ये सध्या बॉम्ब होती अशी माहिती मिळाली आणि तशी धमकी मिळाली आहे नागपूरमध्ये. त्यामुळे या विमानाचं इमर्जन्सी लँडिंग जे आहे ते करण्यात आलेलं आहे. इंडिगोच्या फ्लाईटला बॉम्ब असल्याची धमकी मिळताच इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेली आहे. नागपूर विमानतळावर सुखरूप ही फ्लाईट उतरलेली आहे. यामध्ये 157 प्रवासी होते आणि त्यांना उतरवण्याचं काम सुद्धा केलं जात आहे. पोलीस विभागाकडून तपासणी या संदर्भातली केली जाणार आहे. ATC सोबत संपर्क साधून इमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. यामध्ये यापूर्वी दिल्या गेलेल्या धमक्यांमध्ये काहीच सापडलेलं नाही आहे. त्यामुळे यावेळेस नेमकं काय याकडे सर्वांचं लक्ष आहे. पोलीस बॉम्ब शोधक पथकही विमानतळावर दाखल झालेलं आहे.
नागपुरात कोचीन टू दिल्ली जाणाऱ्या फ्लाईटला इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं आणि याच ठिकाणी मागच्या मागच्या बाजूला खरं तर एक कंपाऊंड आहे आणि त्या बाजूला इंडिगोची फ्लाईट जी आहे ते उतरली दिसते. प्रवाशांना सुखरूप उतरवण्यात आलेला आहे आणि या भागातून कुठलंही शूट करू नये अशा पद्धतीची माहिती जी आहे ते स्थानिक इथचे जे सुरक्षा रक्षक आहे त्यांनी दिलेली आहे. इथे जे आहे त्यांनी या भागातलं शूटिंग करू नये अशा पद्धतीचं जे आहे ते सांगितलं जात आहे. कुठल्याही पद्धतीचं काय कारण आहे तुम्ही शूटिंगसाठी नाही म्हणताय, काय नेमकं कारण आहे?
कारण कुछ नहीं है, आप ऑफिसर तरीके जाइए, आप आउटसाइड से ले रहे हैं।
कुछ लोगों ने यहाँ पे शूट किया है यार, इससे पहले, तो आपके आने से पहले कर लिया फिर।
अभी नहीं किया, हमारे सामने नहीं किया किसी ने। हेलो।
आपण बघू शकतो कशा पद्धतीने आहे ते उत्तर देत नाही. मात्र याच ठिकाणी जे आहे जो फ्लाईट आहे आपल्याला इथून दिसू शकते बॅरिकेडिंगच्या माध्यमातून की फ्लाईट उतरलेला आहे. अग्निशमक दलाचे जे आहे ते तिथं तैनात आहे आणि या ठिकाणी आता शूटिंग करण्यास मज्जाव केला जातोय या पद्धतीने. त्यामुळे थोड्याच वेळात फ्लाईट झाली आहे. यामध्ये आता नेमकं काय आढळून येते हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मात्र या फ्लाईटमध्ये जी धमकी दिली होती त्याचा पोलीस तपास करत आहे, तपासली जात आहे फ्लाईटमध्ये कुठला बॉम्ब आहे की नाही. या सगळ्या संदर्भात जे आहे सामने तुम्हाला हे दृश्य सुद्धा दाखवलेले आहे. तपासामध्ये आता निष्पन्न होईल की यात नेमकं काय होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ उल्हेसह पराग डोबडे, Saam TV.